रिलॅक्स. उठून बस. एवढे दुखत आहे?
हो.
बस, उठून बसा, उठून बसा. मांडी घालून बसा. इकडे जाऊन करा. आता मला तुमची फक्त पूर्ण हिस्ट्री सांगा. कधीपासून त्रास व्हायचा? डॉक्टरांचं नाव न सांगा, पण किती दिवस ट्रीटमेंट डॉक्टरांनी केली आणि आता कसं आहे?
मला ना म्हणजे मी ते हातातले कडे उडवले होते सासूबाईंच्या चांदी,
चांदीचे.
ओके.
त्यांनी
तेव्हापासून हा त्रास होतो.
ओके.
आणि ते चांदीचे कडे असतात ना जाड जाड, ते पकड करून असं केलं.
कडे बनवले म्हणजे मला नाही समजलं. ओके. हां, तुम्ही असं केलं तर हां, एवढी ताकद का लावायची?
सांडसने असे जोर लावून उडवले.
<laughs> ओके.
चुकी झाली.
हां, त्याला किती दिवस झाले पण?
तेव्हापासूनच त्रास व्हायला लागला. 2-3 महिने झाले असतील.
त्याला आता 3
3 महिने झाले.
हो.
ओके. मग त्याच्यानंतर मग डॉक्टरांनी
साधारणतः दिवाळीच्या आधी.
त्याच्यानंतर
किती गोळ्या खाल्ल्या डॉक्टरांच्या? मग काही फरक नाही?
काहीच नाही.
ओके.
पहिल्या डॉक्टरचे
फक्त मानेपासून डावा हात दुखतो, डोकं दुखतं, छाती दुखते.
हे दुखतं असं, इथे जास्त त्रास होतो मला.
हां. ओके. हां. ओके. आणि खाली हाताला?
खाली मग पूर्णच इथे तर कायम मुंग्या.
ओके.
पहिले अशा मुंग्या पडायच्या, तर पानगावाले डॉक्टरच्या आणि मुंग्या थांबल्या, पण त्यांनी हे काहीच थांबलेलं नाही असं दुखणं.
ठीक आहे. चालेल, ठीक. आता मी काय सांगतोय बाई, तुमच्या मानेमध्ये ह्या ठिकाणी इथे C4 by C5 6 मध्ये ह्या ठिकाणी वरची डिस्क असते ती खाली सरक.
बरं.
डिस्क सरकून भरपूर दिवस झाले, पण जसं जसं त्याच्यातलं कार्टिलेज म्हणजे गादी असते ती अशी जशी जशी बाहेर येईल तसं तिथून रक्तपुरवठा डोक्याला, छातीला, पाठीला, शोल्डरला आणि हाताला होणार. म्हणून मानेपासून यांचा डावा म्हणजे जो हात दुखेल, जड पडेल, रग लागेल, कळ लागेल, मग येईल. होतं का नाही?
होतं.
हाताला असं कळ लागते, झटका देता असं, किंवा ह्या जो हात दुखतो त्याच्यावर जास्त झोपतो, जो हात दुखतो त्याच्यावर झोपूशी वाटतं किंवा झोपतात. हा जो प्रॉब्लेम आहे, उशा दोन दोन घेणं, मान मोडणं, डोक्यावर वजन घेणं, जो हात दुखतो त्याच्यावर परत परत झोपणं, डोक्यावर वजन, खांद्यावर वजन, हाताला झटका देणं, याच्याने हा प्रकार वाढतो.
बरं.
पण जी डिस्क आहे ती आधीच आलेली बाहेर, म्हणजे डिस्कनी जागा आधी सोडली, पण जसं जसं तुमच्याकडनं चुका होत्या हा प्रकार वाढतो.
बरं.
जसं आपण फोर व्हीलरचं व्हील अलाइनमेंट करतो, एकदा एखाद्या खड्ड्यामध्ये जाऊन गाडी आदळली तर अलाइनमेंट बिघडतं, पण लगेच चाक घसरत नाही, त्याला 10,000 20,000 किलोमीटर रन व्हावं लागतं, त्याच्यानंतर चाक घसतं.
बरं.
तसा हा जो मणका आहे तुमचा कधीतरी झटका बसला तो सरकला, पण कालांतराने तुमच्याकडनं हार्ड वर्किंगमध्ये ते कार्टिलेज गादी असते ती बऱ्यापैकी घसली गेली, झीज झाली. डॉक्टरांनी मला सांगितलं असेल झीज झाली, नस दबली गेली, त्याला म्हणतात cervical spondylosis. आता जेव्हा डिस्क पोझिशनला जाईल, बाहेर आलेली गादीमध्ये येईल तेव्हा हे क्लिअर होईल, पण हे 1-2 दिवसात होत नाही, याला 8-10 दिवसाची प्रोसेस असते. दुसरं, त्याला काही पथ्ये, मानेचे नियम वेगळे, हाताचे वेगळे आणि पोटाचे वेगळे. पोटापासून पण तुम्ही चुकीचं खाल्लं तर हा त्रास देतो. मानेले नियम उशा दोन दोन घेणं, मान मोडणं, त्या खांद्यावर झोपणं, उठताना बसून तो हात खाली टेकवणं, त्या हाताने 15 किलोच्या पुढे वजन उचलणं 3 महिने कमी किंवा बंद करायचं. दुसरं, आंबट वातड गॅस ॲसिड पित्त होईल, जड अन्न थोडे दिवस खायचं नाही, नंतर मी सांगेल तेव्हा सगळं चालेल. दुसरं, एकदा डिस्क पोझिशनला गेली, गाडी लेवलला आली की क्लिअर होईल. 20% हा प्रॉब्लेम मरेपर्यंत असतो, 80% रिकवर होतो. 20% जो त्रास देत नाही, पण मी सांगितले तुम्ही नियम तोडले हे परत परत त्रास होणार. मरेपर्यंत त्रास होणार नाही ट्रीटमेंट झाल्या नाही याची गॅरंटी माझी. पण नियम नाही तोडले तर, नियम तोडला की 15 दिवसानंतर लगेच त्रास होईल याची गॅरंटी माझी. मग या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला ऑनलाईन माझ्या चॅनलवर दिसेल, युट्यूबवर, ते आयुष्यभर ते पाहायचं किंवा लक्षात ठेवायचं. तर ज्या दिवशी तुम्ही परत चुकी झाली, त्रास झाला, परत हा व्हिडिओ पाहायचा. पण तुमच्याकडनं चुकी होते, तुम्ही हे फॉलो नाही करत, किती दवाखाना जगात करा, उपयोग नाही. समजलं? फालतू तुम्ही याच्यावरती गोळ्या औषधं तयार झालेल्या नाही, असं नाही. आता सोपं उदाहरण आहे, वरची खाली सरक. असे जगात कोणती गोळी गोळी खाली खाली आली डिस्क वरती जाईल. ते फक्त मेडिसिन हे आजचं दुखणं उद्या ढकलण्यात आलं, म्हणजे पेन किलर स्टेरॉइड असतं, त्याच्याने हाडाचं दुखणं परमनंटली बरं नाही, टेम्पररी होतं. असं माझ्याकडे पण असं. आणि हेच नंतर हळूहळू कालांतराने ऑपरेशनच्या लेवलला जातं. आताची फर्स्ट स्टेज सेकंड स्टेजमध्ये, जेव्हा थर्ड स्टेजच्या पुढे जातं डॉक्टर म्हणते ऑपरेशन करा. रिलॅक्स. इकडे म्हण, इकडे इकडे, बस रिलॅक्स. खुशी झोपा, माझ्याकडे पण करा. खुशीवर झोपायचं. करा अशी करा, आताच अशी करायचं, बस रिलॅक्स. सेम पोझिशन, पाय इकडे, डोकं इकडे, इकडे डोकं. घरातलंच काम आहे ना, माझ्याकडे पण करा अशी. रिलॅक्स. पाय इकडे, डोकं इकडे. सरळ झोपा होतं. त्यांचा पाय पकडा होता. थोडं खाली सरका, बस वरती मान करा, बस डोळे रिलॅक्स, घाबरू नका, हात पुढे, रिलॅक्स, बस. फालतू पूर्ण तुमचं मान आणि डावा हात आहे फक्त. हां, पुढे घेतलं योगीचा.